श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे bhogi, 14 तारखेला आहे मकर संक्रांत आणि 15 तारखेला आहे किंक्रांत. या दिवसामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही bhogi, मकर संक्रांत, किंक्रांत या तिन्ही दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर या तिन्ही दिवसामध्ये रोज संध्याकाळी करू शकता. तसेच जर तुम्हाला 3 दिवस सलग हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या दिवशी संध्याकाळी हा उपाय केला तरी पण चालेल. आता मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे, त्यापैकी दोन्ही उपाय तुम्हाला करणे शक्य असेल तर आवर्जून दोन्ही उपाय तुम्ही देखील करू शकता. कारण की भरपूर वेळा आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगतीही होत नाही किंवा पतीची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, सारखी संकटं ही येत असतात. आता यासाठी आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी प्रज्वलित करावा. आपण एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढावं. कुंकवामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घेणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा खूप प्रभावी मानला जातो. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मातीची पंती घेतली असेल तर त्या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकावं किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. आपल्याला 11 काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे 11 तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता आपण महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडने प्रज्वलित करायचा आहे. घराच्या बाहेर त्याची दिशा असेल अशा पद्धतीने तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्याला आपण हळदी कुंकू फूल वाहिलेला आहे. हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा तर कमीत कमी 1-2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, तसेच खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल.
आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा 2 लवंगा आपण त्या तांदळावरती टाकायच्या आहे. तसेच आपण 2 हिरवी वेलची देखील आपण त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे, तो देखील आपण तिथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला तमालपत्र घ्यायचं आहे. आता तमालपत्र घेताना त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा अर्ध तमालपत्र असेल असं तमालपत्र घ्यायचं नाही, तर आपल्याला अख्खं तमालपत्र घ्यायचं आहे. आता या सर्व वस्तू आपण एकत्रित करायच्या आहे. आपल्याकडे जर गौरी असेल म्हणजेच काऊडंक असेल तर तो घ्यायचा आहे. तुम्ही जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला शेणाची गौरी म्हणजेच काऊडंक देखील मिळून जाईल किंवा तुमच्या इथे जवळपास असेल तर तिथून देखील तुम्ही आणू शकता. आणि जर हे घेणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त भीमसेनी कापूर घेतला तरी पण चालेल. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे आपण भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. आता या सर्व वस्तूंचा आपण जाळ करायचा आहे. आता हे कापूर जाळण्याचं भांडं आपण पहिल्यांदा देवघरामध्ये ठेवायचं आहे, याचा जाळ करायचा आहे. त्यानंतर हे भांडं उचलायचं आहे. याच्या खाली तुम्ही एखादी प्लेट देखील ठेवू शकता. आता याचा धूर आपल्याला आपल्या सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, सर्व घरामध्ये हा धूर पसरवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हा उपाय करत असताना आपण आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असेल तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता ही निघून जात असते. आता हे कापूर जाळण्याचं भांडं आपल्या हातामध्ये असते तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता यातील ज्या काही अर्ध्या वस्तू राहतील त्या अर्ध्या वस्तू आपण दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी पण चालेल. तसेच हा धूर जेव्हा शांत होतो तेव्हा हे कापूर जाळण्याचं भांडं आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर ठेवावं. आता यानंतर या दिवशी आपण आणखीन एक उपाय करू शकतो. हा काळ्या तिळाचा उपाय आहे. हा देखील खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. विशेषतः आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांना देखील नजरबाधा होत असते. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, नोकरी मिळत नाही, त्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. मुलं घरामध्ये भांडणतंटे, वादविवाद करतात, त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मोठा मुलगा असेल, अगदी लहान मुलगा असेल, प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते. तर तुम्ही मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर आपण मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मुलांना पाटावरती बसवल्यानंतर आपण थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ आपण मुलांच्या डोक्यावरून 3 वेळा उतरवायचे आहे. उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा नजरबाधा झालेली आहे, याच्या मागे जी काही संकटे आहे तर ती संकटे पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आता त्यानंतर दुसरा मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यावरून देखील आपण काळे तीळ हे उतरून घ्यायचे आहे. अगदी तेच काळे तीळ त्या मुलावरून मुलीवरून उतरवले तरी पण चालेल.
मग ते उतरवत असताना देखील माझ्या मुलीवरील नजरबाधा दूर होऊ दे किंवा हिच्यावरती येणारी सर्व संकटे, आजारपण, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर तेच काळे तीळ आपण घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ आपण 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल, संकटे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर हे काळे तीळ आपण घराबाहेर घेऊन जायचं आहे आणि तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे किंवा एखाद्या झाडाखाली जरी हे काळे तीळ टाकले तरी पण चालेल. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जेव्हा काळे तीळ टाकायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच काळे तीळ टाकून येत असतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आपण जर बोललो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. प्रत्येक व्यक्ती हा उपाय करत असतो पण कोणीही कुणाला सांगत नाही. पण आपण जर कुणाला सांगितले तर आपला उपाय हा सफल ठरत नाही. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता घरात आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती तुम्ही करू शकता. तसेच ज्यांना हे उपाय करणे खूप अवघड वाटत असेल तर अशा व्यक्तींनी एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, आपल्या मुलाला पाटावरती बसवायचं आहे आणि हा पाण्याचा ग्लास त्या व्यक्तीवरून आपण 7 वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे. त्यानंतर हे पाणी आपण घराच्या बाहेर टाकायचं आहे किंवा अगदी बेसिंगमध्ये हे पाणी टाकलं तरी पण चालेल. यामुळे देखील नजरबाधा ही लगेच दूर होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.